नमस्कार, अदालत टाइममधून नेहल काळे. ओम योगा क्लासतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साह साजरा. जळगाव महाबळ कॉलनीतील ओम योगा क्लासेसच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या अनुषंगाने जळगाव लांडोरखोरी वन उद्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. योगासनाचे महत्त्व, आपल्या आरोग्यासाठी जागरूकता, सकारात्मकता याविषयी सामाजिक जनजागृती हा यामागचा उद्देश होता. विशेष योगासनात मिळणारे सदृढ शरीर आणि मन याचं महत्त्व लक्षात घेऊन आपल्या नित्यक्रमात योगासनाचा समावेश करावा. याविषयी योग शिक्षिका पल्लवी उपासनी आणि सोनाली पाटील यांनी मार्गदर्शन केले. ओम योगा क्लासेस सर्व योग साधकांद्वारे विविध योगासनाच्या सुसंगत, अतिशय शिस्तबद्ध आणि मनोहरी पद्धतीने सादर करून आरोग्याबाबत जनजागृती करण्यात आली. या कार्य यशस्वीसाठी पल्लवी उपासनी, सोनाली पाटील यांच्यासह ओम योगा क्लासच्या सर्व योगा साधकांना परिश्रम घेतले. याचबरोबर आजची बातमी संपली.